Buldhana जिल्ह्यात अवकाळीचा तडाखा बसलाय. वादळी वाऱ्यामुळे झाडं आणि घरांचं मोठं नुकसान झालेलं आहे. थेट जनजीवनावर परिणाम केलेला आहे अवकाळी पावसानं. शेती पिकाचं सुद्धा मोठं नुकसान झालंय. त्याच्यामुळे शेतकऱ्यांना सुद्धा मोठ्या आर्थिक संकटाला आता सामोरं जावं लागणार आहे. बुलढाण्यामधली ही बातमी आपण बघतोय. अवकाळी पावसाचा शेतकऱ्यांना सुद्धा फटका बसलाय. अनेक घरांची पडझड झाली आहे. बुलढाण्यातली ही दृश्य सध्या आपण बघतोय. अवकाळी पावसामुळे घरांची पडझड झाली, अनेक ठिकाणी झाडं उन्मळून पडलेली आहेत. शिवाय पिकांना सुद्धा त्याचा मोठा फटका बसलाय.
गावामध्ये चक्रीवादळ सुरू झालं आणि जवळपास एक घंटा चक्रीवादळ सुरू असताना घरावरची टीनपत्र एवढी उडाली की पाहायचं काम नाही आणि अक्षरशः घरामध्ये म्हणजे तलावासारखं स्वरूप झालं होतं आणि जे खाण्याचं अन्नधान्य असतं ते पूर्ण ओलचिंब झालं, म्हणजे खाण्याचं म्हणजे असं हे झालेलं आहे.
चक्रीवादळ चालू होते. चक्रीवादळ पाऊस चालू असताना माझे पती शेतात जायला होते आणि तेव्हा मी माझ्या मुलांना घेऊन घरामध्ये बसलेले होते. तर चक्रीवादळ दगडं पडत होते आणि आम्ही शौचालयामध्ये आसरा घेण्यासाठी बसलो.
प्रतिनिधी संदीप वानखेडे आपल्याशी जोडले गेले, त्यांच्याशी या संदर्भात बोलूया. संदीप, सध्या नेमकी काय परिस्थिती आहे बुलढाण्यामध्ये? पाऊस थांबलाय का आणि ज्यांचं नुकसान झालंय त्यांच्या मदत करण्यासाठी म्हणून स्थानिक प्रशासन पुढे सरसावलंय का?
रिद्धी, खरं पाहिलं तर आता प्रशासनाकडून या संपूर्ण नुकसानीची पाहणी करण्याची सुरुवात करण्यात आलेली आहे. आपण जर पाहिलं तर शेतकऱ्यांवरील नैसर्गिक संकट हे कमी होण्याऐवजी उलट वाढताना दिसत आहेत. काल आणि परवा 2 दिवस बुलढाण्याच्या सिंदखेड राजा, लोणार आणि जळगाव जामोद तालुक्यामध्ये प्रामुख्याने या वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाचा फटका बसलाय. तर सिंदखेड राजा तालुक्यातील जे आहे साखरखेडा, मोहाडी आणि सवडत या परिसरामध्ये वादळाचा मोठा फटका बसलाय. सवडत गावामध्ये वादळी वाऱ्यासह पाऊस झाल्यामुळे चक्रीवादळाचा हा एक भाग होता आणि त्यामुळे असंख्य घरावरील तीन पत्रे ज्या ते उडून गेलेले आहेत, घरांच्या मातीच्या भिंती पडलेल्या आहेत. त्याचबरोबर विद्युत पुरवठा खंडित झाला होता. घरातील जे जीवनावश्यक साहित्य आहे, धान्य आहे, याचंही मोठं नुकसान झालेलं आहे. चक्रीवादळाचा जोर एवढा मोठा होता की अनेक झाडं जी आहेत ती मोठमोठी झाडे हे रस्त्यावर कोलमडून पडलेली आहेत आणि यामुळे बऱ्याच रस्त्यांवरची वाहतूक जी आहे काही वेळासाठी बंद झालेली होती. आपण जर पाहिलं तर शेतकरी आता विविध संकटांना तोंड देतोय आणि यामुळेच आता या वादळी वाऱ्यासह पावसामुळे, मुसळधार पावसामुळे कांदा पिकाला फटका बसलाय, त्याचबरोबर फळबागेलाही मोठा फटका बसलाय आणि आता शेतकरी पुन्हा एकदा चिंतेत पडलाय. या तात्काळ सर्व झालेल्या नुकसानीची पाहणी करावी आणि तात्काळ नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी आता शेतकऱ्यांकडून केली जात आहे.
जी, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या तपशिलांसाठी संदीप.